हॅलो, नमस्कार मंडळी. तर आता मी वॉकिंग करून आले ना, येताना मी ही अळूची पानं आणली. तुम्हाला दाखवलं होतं ना मी गार्डनमध्ये. ज्या लेडीज येतात ना त्या डोंगरावरून येतात, तर त्या भाजी म्हणजे मेथीची पालेभाजी वगैरे असं, कधी कधी दुधी भोपळा पण असतो, तर घेऊन येतात. आज अळूची पानं आणली होती, तर घेऊन आले येताना सकाळी सकाळी. तर हे दोन आहेत ना, याच्यात तीन आहेत, तीन तीन आहेत दोन्हींमध्ये. तर हे मला 30 रुपयाला दिलं, 15 रुपयाला एक, 20 रुपयाला एक म्हटली होती, पण नंतर तिने स्वतःच कमी केलं. मी तर असं एकदम असतात ना जे असं रस्त्यावर वगैरे बसतात त्यांच्याकडून जास्त बार्गेनिंग करत नाही, पण त्यांनी स्वतःच सांगितलं की 30ला घे. आणि मग मी घेऊन आले. आणि जाताना मी पैसे पण घेऊन गेले नव्हते. वॉकिंगला गेले तर पैसे नेले नव्हते, मोबाईल नेला होता, पण त्यांच्याकडे गुगल पे नसतंच म्हणजे. तर ती बोलली ताई राहू दे, उद्या दे. म्हणजे बघा किती विश्वास ठेवतात ना हे लोक आपल्याला. हेच तुम्ही मॉलमध्ये गेला तर तुम्हाला 1 रुपयाची पिशवी पण म्हणजे फ्रीमध्ये देत नाहीत. आणि तिने सांगितले की नाही ताई उद्या येशील ना वॉकिंगला तेव्हा दे पैसे. आणि मी म्हटलं पण की मी घरी जाऊन आणून देते लगेच, कारण की समोरच आहे. तर ते म्हणजे नाही नाही काही गरज नाही, उद्या दे. तर जी आपली रोजची भेटणारी माणसं असतात ना ती आपल्यावर किती विश्वास ठेवतात बघा. आणि ना मी आता रेडी झाली, आधीला स्कूलमधून आणायला जाते, तर मी या बँगल्स घालायला घेतल्या, कारण की ड्रेसवर मॅच होत आहेत ना अशा. तर मी घालायला घेतल्या आणि मला आठवण झाली की मी या कुठून घेतल्यात वगैरे. तर आम्ही जेव्हा आता बालाजीला गेलो होतो ना ट्रिपला, तर तेव्हा मी तिथून आणल्या होत्या. बघा अशा छान डिझाईन आहे त्याच्यावरची, दिसतंय सुंदर अशी. आणि म्हणजे आपल्याला कुठे गेलं तरी काहीतरी वस्तू घेऊन आलं तर एक आठवण राहते त्या ट्रिपची. तर तसं मला आठवण झाली की अरे आपण ह्या कुठून घेतल्यात काय, तर ह्या घालून घेते. आणि कसं होतं तेव्हा तिकडे गेलेली तेव्हा असं वाटतं की काय घ्यायचं ना आता, आजकाल कसं झालं पहिल्यासारखं राहिलेलं नाही, सगळीकडे सगळ्या वस्तू भेटतात. त्यामुळे मी तिथे गेल्यानंतर विचार होते की कशाला या अशा तर आपल्या इथे पण भेटतात, मग कशाला घ्यायच्या वगैरे असं मला वाटत होतं. पण जेव्हा पण आपण कुठे जातो ना, काही ना काही आपण तिथून वस्तू घेऊन आले तर तिथल्या आपल्या मेमरीज राहतात. सगळे नेहमी सांगायचे, पण आता मला ते जाणवलं की अरे मला पूर्ण त्या ट्रिपची आठवण झाली. तर एखादी वस्तू जास्त महाग वगैरे असं आणा असं मी म्हणणार नाही. आता ह्या आहेत ना, ह्या 4 आल्या होत्या, तर मी सध्या एक एकच घालते. तर मला वाटते 100 रुपयाला की काहीतरी ह्या 4 भेटल्या होत्या. आणि अगदी इथे पण अवेलेबल असतात, पण एक आठवण त्या ठिकाणाची. तर आपण बघा जेव्हा कोणाला गिफ्ट देतो तेव्हा वस्तू देण्यापेक्षा म्हणतो की अरे पैसे देऊन टाकूया, कारण की त्यांना त्या वस्तूची गरज आहे की नाही आपल्याला माहीत नसतं, असं बऱ्याचदा असं वाटतं. आणि मग त्यांना पण कामी येतील पैसे दिले तर, ज्यांना त्यांना जे हवं ते ते घेतील. पण आपण जर वस्तू दिली ना तर जेव्हा जेव्हा ते ते वस्तू घालतील, म्हणजे ते घालायची असेल, वापरायची असेल काय पण, तर तेव्हा त्यांना आपली आठवण येते. आणि त्यामुळेच पहिल्यापासून पद्धत आहे की पैसे देण्यापेक्षा काहीतरी गिफ्ट द्या, वस्तू द्या, की जेणेकरून त्यांना आपली आठवण येईल आणि म्हणजे ते आठवणीत राहतील. बऱ्याचदा मी पण तुम्हाला सांगितले की नको गिफ्ट नका देऊ, पैसे द्या, पण त्याचा फायदा काय आहे ना ते मला आज लक्षात आले. तर आता आधीला घेऊन येते स्कूलमधून, त्याचा यायची वेळ झालेली आहे.
स्कूलमधून आल्यानंतर जेवण वगैरे केलं आम्ही आणि झोपलो मस्तपैकी 1-1.5 तास. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. आधी ट्युशनला गेला आहे, तर मी उठून चहा वगैरे घेतला आणि कपडे वगैरे जे सुकत घातले होते ना ते काढून ठेवले. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवलं होतं ना एक गुलाब आलेलं, आता ते बघा कसं झालं आहे त्याची हालत. 7 ते 8 दिवस झाले आणि दुसरं छान असं गुलाब आलेलं आहे, खूप सुंदर. ते आधीचं होतं ते मी तोडलंच नाही. काय होतं, जर बाहेरून आणलेली असतील ना देवासाठी फुलं तर मग मी घरातली झाडांची फुलं तोडत नाही. तर किती सुंदर आले बघा आणि मला ते तोडण्याची इच्छा पण होत नाही. अजून एक कळी पण आलेली आहे. इथे आपलं जे आंब्याचं झाड आहे ना ते पण छान अगदी मोठं झालेलं आहे. तर आता मी pavbhaji बनवायला घेतली होती. मटार वगैरे सगळं आता सीझन आलेला आहे ना, तर 2-3 सिमला मिरची, फ्लावर, 2-3 बटाटे, कांदा, लसूण, गाजर, मटार आणि 2 टोमॅटो असं घेतलं. तर हे सगळं साफ करून घेतलं. तर त्याच्या आधी बघा मी इथे बटाटा, फ्लावर आणि गाजर जे आहे ना, फ्लावर थोडासा पाण्यात उकळून घेतला आणि फक्त या 3 वस्तूच मी कुकरमध्ये लावल्या. आणि बाकी मी कशा पद्धतीने करते बघा. इथे मी तेलामध्ये जिरी, मोहरी, अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा टाकून परतून घेतलेला आहे. सिमला मिरची, मटार वगैरे मी कुकरला लावत नाही, कारण ते मग खूप पानचट होऊन जातं. कुकर आपला होतंय तोपर्यंत मी इथे भाज्यांना बघा कसं शिजवून घेते. याच्यात आता टोमॅटो पण ॲड केला आणि टोमॅटोला तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्यात शिमला मिरची आणि मटार घातला. तर साईड बाय साईड हे कटिंग वगैरे सुरू होतं माझं. आता हे छान आपल्याला अगदी गाळ असं शिजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ पण टाकायचं. आता इथे कुकर आपल्याला झालेले छान गाळ असं सगळं शिजलेलं आहे. तर pavbhaji मॅशर जो असतो ना त्याने हे सगळं बारीक करून घ्यायचं. छान बारीक झाल्यानंतर आपण आता pavbhaji मॅशरनेच हे जे फोडणी दिले ना भाज्या सगळ्या त्या आपण बारीक करून घ्यायच्या. जास्त एकदम नाही करायच्या, पण थोड्या थोड्याशा भाज्या दिसायला हव्यात. तर बघा अशा पद्धतीने केलं. आता याच्यात बेसिक मसाले घालायचे आहेत आपलं लाल चटणी पावडर आणि हळद वगैरे आणि pavbhaji मसाला ॲड करायचा. pavbhaji मसाला इतका तिखट नसतो, त्यामुळे मग मी वरून थोडंसं लाल चटणी पावडर घातली होती. आता याच्यात कुकरमधल्या ज्या भाज्या शिजवलेल्या आहेत त्या पण घातल्या आणि छान मिक्स करून घेतलं. आता थोडंसं मीठ टाकायचं, आधीही मीठ टाकलेलं आहे त्यामुळे चाखून बघून मग अंदाजे टाकायचं. तर बघा आता छान pavbhaji रेडी झालेली आहे मस्तपैकी. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा. थोडीशी पातळ झाली असं वाटतंय, पण ती थोड्या वेळाने घट्ट होते, थोडं शिजू द्यायचं आहे. आणि हे सगळे शिंतोडे ते टाईल्सवर पडलेत, मी तुम्हाला दाखवते. तर हे तर आपलं होणारच. आता स्वयंपाक करायचं म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर थोडा वेळ ह्याला उकळू द्यायचे, म्हणजे ते म्हणजे घट्टपणा येईल थोडा. आणि तोपर्यंत मी चपाती वगैरे करून घेतली आणि जेवण रेडी आहे बघा, मस्त चपाती आणि pavbhaji. मी तुम्हाला नेहमी सांगते की pavbhaji असो किंवा मिसळपाव, मी पाव आणत नाही, चपातीसोबतच आम्ही हे सगळं खातो. घरात पण मी तशी सवय लावलेली आहे. एखाद्या वेळेस कधीतरी म्हणजे स्नॅक टाईमला संध्याकाळी वगैरे 2 पाव खाल्ले तर ठीक आहे, पण जास्त असं घरी काय बनवलं तर पाव आणत नाही. याच्यात मस्त असं चीज, बटर, कांदा, लिंबू घालून मस्तपैकी pavbhaji खाल्ली आम्ही. तर चला आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण अशा पद्धतीची pavbhaji नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.